Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तीन वर्षापूर्वी तुम्ही केळीचा प्लॉट लावलेला, त्यावेळेस लोक तुम्हाला काय झालेली?
असे हसून जायचे की ही प्लॉट येतोय, सक्सेस होतो ना होतो, पण शेवटी रामा ॲग्रोटेकनं ते करून दाखवलं.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत. आज आम्ही शेतकऱ्यांचं तर उत्पादन चांगल्या पद्धतीने काढून देतोच देतो आणि अशाच पद्धतीने आम्ही आज शेतकऱ्यांची मुलं असून असे एक रामा ॲग्रोटेकचे म्हाळुंग गावातील प्रतिनिधी यांच्या स्वतःच्या घरच्या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आपण आज त्यांच्याकडून ऐकून घेऊ की केळीच्या बागेमध्ये घरच्या त्यांनी कशा पद्धतीने रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरलेली आहे. याच्या अगोदर यांच्याच घरचा गेल्या गेल्या वर्षी प्लॉट रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून इराणमध्ये इराणसाठी एक्सपोर्ट झालेला होता. त्यानंतर त्याचा आता खोडव्याची वेन सुरू आहे आणि त्या त्याचं रिझल्ट बघून आज त्यांनी नवीन जे प्लॉट केलेले आहे ते सुरुवातीपासून पहिल्या दिवसाच्या ड्रिंचिंगपासून ते आज वेन सुरू आहे तिथपर्यंत पूर्ण टोटल रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे.
नमस्कार शेत शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी मिलिंद मुंडफणे, श्री ॲग्रोटेक. आणि पहिल्यापासून म्हणजे मी साधारण तीन वर्षापासून आपलं रामा ॲग्रोटेकचं वापरतोय.
साहेब, मला तुम्ही सांगा की रामा ॲग्रोटेकचे तुम्ही कधीपासून प्रॉडक्ट वापरताय?
तीन वर्षापासून माझा पहिलं लागण खोडवा आणि आता हा नवीन प्लॉट ते सध्या रामा ॲग्रोटेकवर आहे.
म्हणजे
आणि पहिल्या हो तीन वर्षापासून हो
म्हणजे तीन वर्षापासून तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरताय, तुम्हाला कसा अनुभव वाटतोय काय? आता याच्या आधी तुमचा गेल्या वर्षी इराणसाठी एक्सपोर्ट झालेला आहे प्लॉट, त्या प्लॉटला तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं.
भरपूर आहे. हो इराक हां इराक इराणसाठी हो टोटल शेड्यूल मी रामा ॲग्रोटेकचं वापरलेलं आहे.
आ आज ज्या प्लॉटमध्ये आपण तुमच्या घरच्या उभा आहे त्या प्लॉटसाठी सुद्धा तुम्ही पहिल्या दिवसाच्या ड्रिंचिंगपासून रूट मॅजिकपासून ते आजपर्यंत टोटल रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे.
हां हो हो टोटल सगळं शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं वापरलेलं आहे. पहिली ड्रिंचिंग त्याच येन होईपर्यंत
आज आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आज या प्लॉटची वेन तीस चाळीस टक्क्यापर्यंत झालेली आहे. फण्यांची संख्या, फण्यातील अंतर, वादी कशा पद्धतीने पडलेला आहे रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरून आपण समोर लाईव्ह बघू शकताय. आज आपण साहेब इकडे या, तुम्ही बघू शकता इथं फणीमधील अंतर, केळीची संख्या कशा पद्धतीने पडलेला आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरावी फणी उघडत आहे. आणि केळीच्या दोन फणीमधील अंतर सुद्धा बघू शकताय, केळींची संख्या बघताय तुम्ही. साहेब, तुम्हाला हा घड बघून काय वाटतंय, समाधान कसं?
फिंगर
म्हणजे आपण शेतकऱ्यांना देतोच देतो, पण जे घरच्या शेतीमध्ये रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरून जे काय समाधान मिळतं त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
मी हो आम्ही म्हणजे तीन वर्षापासून वापरतोय असं घर माझं पूर्ण टोटल समाधान आहे मी.
हो,
आणि मी जेवढा शेतकऱ्यांना दिलं, शेतकरी बांधवांना, तेही टोटल आपल्या रामा ॲग्रोटेकवरती समाधान आहे.
आज ज्यावेळेस तीन वर्षापूर्वी तुम्ही केळीचा प्लॉट लावलेला त्यावेळेस लोक तुम्हाला काय झालेली?
असे हसून जायचे की ही प्लॉट येतोय, सक्सेस होतो ना होतो, पण शेवटी रामा ॲग्रोटेकनं ते करून दाखवलं मला.
दाखवलं. आणि आज तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी म्हणून काम करताय.
हो.
म्हाळुंगमध्ये केळीचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात केळी आहे आणि त्या गावामध्ये आज तुम्ही रामा ॲग्रोटेकचं काम करून स्वतःच्या घरच्या प्लॉटमध्ये सुद्धा रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरताय.
हां हां मी आजपर्यंत रासायनिक एकही म्हणजे चिमट नाही अजून आपल्या ह्या प्लॉटला. सगळं टोटल जे ऑर्गॅनिकवरती रामा ॲग्रोटेकवरती प्लॉट आहे आणि तुम्ही कधीही प्लॉट येऊन बघू शकता की फणी सगळं टोटल तुम्हाला असं समक्ष भेटा.
साहेब, जर कोणाला शेतकरी मित्रांना जर प्लॉट इथं बघायचं म्हटलं तुमचा लाईव्ह प्रत्यक्षातून, तर तुमचा ऍड्रेस पूर्ण सांगा की हा प्लॉट कुठे आहे.
माळुंगमध्ये मुंडफणेवाडीची आमची वस्ती आहे, वस्तीवरती येऊन कधीही मिलिंद मुंडफणे यांचं नाव विचारलं तर तुम्हाला बघायला भेटेल.
म्हणजे असं काय नाही की व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी, ज्याला कोणाला प्रत्यक्षात लाईव्ह प्लॉट बघायचा आहे समोर, तो शेतकरी कुठ कधीही येऊ शकता तुम्ही प्लॉट प्रत्यक्षात पाहण्यासाठी.
तर मग माझं असं आहे की मी स्वतः मी माझे आपल्या रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून इराकिरांना माल पाठवतो. तसं माझंही मनापासून इच्छा आहे की मी जेवढा शेतकऱ्यांना औषध म्हणजे आपल्या रामा ॲग्रोटेक देतोय तर त्यांचाही माझा हे ते आहे की त्यांचंही आणि त्यांच्याही इराकिरांना केळी जावे अशी माझी मानसिक इच्छा आहे. जर कुणाला असा प्लॉट आणायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा शंभर टक्के इराकिरांना जाण्यास आम्ही मदत करूया.
शेतकरी मित्रांनो, आज आपण म्हाळुंग या गावातील अधिकृत रामा ॲग्रोटेकचे डीलर मिलिंद मुंडफणे, श्री ॲग्रोटेक यांच्याशी संपर्क करू शकता. ज्यांना कोणाला रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरण्यास हवी असतील तर एक वेळ अवश्य संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, तुमचा एक कॉल रामा ॲग्रोटेकशी तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र हा बदल घडवू शकतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद.